सर्व ग्रामस्थांचे एक आदर्श व्यक्तिमत्व आणि आमच्या सगळ्यांचे मामा यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि खरं तर मलाच बोलायचं होतं, पण या ठिकाणी सरांचं नाव अनाऊन्स केल्यामुळे त्यांना बोलायची संधी आली आणि एकाच कुटुंबातले दोन व्यक्ती बोलतायत, पण त्यांचं बोलण्याचं प्रयोजन वेगळं आहे आणि माझं वेगळं आहे. आज मला काही झालं तरी बोलायचंच होतं. माझी मावशी आत्ता म्हटली तुला बोलायचं आहे का, पण कारण की जेव्हा की मामाचा वाढदिवस असा सेलिब्रेट होणार आहे असं समजल्यानंतर की मला रात्रीपासून सगळ्या ह्या बाभुळवाडे गावच्या स्मृती जाग्या झाल्या आणि त्या सांगणं आज या ठिकाणी मला खूप आनंद होतोय सगळ्या गोष्टींचा. तर आत्ता जे की मामाला आज 75 वर्ष पूर्ण झाले, मी अगोदर मामाविषयी बोलते की माझे मामा हे अतिशय मितभाषी व्यक्तिमत्व, सगळ्यांना माहीत आहे, गावातल्या ग्रामस्थांना माहीत आहे, आमच्या सगळ्या नातेवाईकांना माहीत आहे की मामा खूप कमी बोलणार, पण एखादा शब्द बोलणार तो अगदी मार्मिकतेने बोलणार आणि तो मार्मिक शब्द सगळ्यांना आवडणारा असा. आणि कधीही मला माझ्या माहितीत तरी असं आहे की कधीही मामांचं कोणाशी फार मोठ्याने भांडण झालेलं मला काही ऐकिवत नाही. कदाचित मामीबरोबर थोडंसं लुटूपुटूचं झालं असेल, पण ते आमच्यापर्यंत काही आलेलं नाही आणि आम्हाला काही कोणाला असं मामाने रागारागाने कोणाला बोललेलं मी कधीही बघितलं नाही. आता जसं की माझ्या बहिणीने आत्ता जे उल्लेख केला की मी आणि ही माझ्या शेजारी असलेली माझी धाकटी बहीण, आम्ही दोघी या ठिकाणी पहिली ते सातवीपर्यंत ह्या बाभुळवाडे गावामध्ये, आमच्या मामाच्या गावामध्ये शिक्षण घेत होतो. आणि आज जसं माझ्या मिस्टरांनी आता उल्लेख केला की आजच्या ह्या समारंभाला माझे आजोबा की जे ह्या गावचे पाटील, बाबूराव पाटील नावाने जे प्रसिद्ध होते, त्यांचा उल्लेख केल्याशिवाय आज या ठिकाणी राहत नाही. कारण हा बाबांचा, आमचे बाबा आणि सगळ्या गावचे बाबा यांचा आज हा परिवार या ठिकाणी फुललेला जो दिसतोय त्याचा खरंच ही बाबांची पुण्याई आणि ह्या जगदाळे परिवाराची जी पुण्याई आहे त्याचं हे सगळं फलित आहे. आज ह्या ठिकाणी स्टेजवर बसलेले सगळे बहीण भाऊ, की सगळ्यात मोठी माझी मावशी वयवर्ष 85च्या आसपास आहे. मावशी हात वर कर, सगळ्यांना समजलं पाहिजे. त्यानंतर 2 नंबरला माझी आई, माझी आई वय वर्ष 80 पूर्ण आहे आई. त्यानंतर 3 नंबरला माझे मामा, आज ज्यांचं 75 वर्ष वय पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर 4 नंबरला ही माझी दुसरी मावशी.
म्हणजे माझी तिसरी मावशी. त्याच्यानंतर माझे मामा जे मामांच्या शेजारी बसलेले आहेत, वय वर्ष माझ्या हिशोबाने 72 वगैरे असेल. किती? 66. आणि सगळ्यात शेवटची माझी लहान मावशी, जी पण आज 60 वर्षाची आहे. अशी या ठिकाणी या स्टेजवर बसलेली सगळी खूप ज्येष्ठ मंडळी आज या ठिकाणी आहेत. आणि आम्ही सगळे बहीण भाऊ, मावस भाऊ, मामे भाऊ, आम्ही सगळे आमचं आज भाग्य समजतो की ह्या सगळ्यांच्या छत्रछायेखाली आम्ही वाढत आहोत. जसं की लहानपणी आम्हाला आमच्या मामांनी, माझ्या आजी आजोबा, त्यानंतर माझे दोन्ही मामा, ह्या सगळ्या मावशा, त्यानंतर ह्या दोन्ही मामी यांनी आम्हाला खूप जीव लावलेला आहे, खूप सांभाळलेलं आहे आणि हे आम्ही कधी विसरू शकत नाही. आणि ह्या परिसरामध्ये आमच्यावर जे संस्कार घडले की मी तर माझं असं भाग्य समजते की मी, माझी आई आणि आम्ही कदाचित ह्या बाभुळवाडे गावात जे काही वर्ष राहिलो.
सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. Wish you happy happy birthday, happy happy birthday, happy birthday to you. Wish you happy happy birthday, happy happy birthday, happy happy birthday to you. Wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये है मेरी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mama, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Raya. Namo निरगुणा, नमो देवराया.
आपणास जर हा व्हिडिओ आवडला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.